नमस्कार मित्रांनो, मी निरंजन परांडकर. जसे की आपल्याला माहितीच आहे की Firodia करंडक या स्पर्धेला 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्ताने आपण ह्या स्पर्धेशी असोसिएटेड असलेल्या खूप महत्त्वाच्या लोकांशी गप्पा मारतो, त्यांच्याशी संवाद साधतोय. आणि आज आपल्यासोबत अशी व्यक्ती आहे जिचा या स्पर्धेमध्ये इतका महत्त्वाचा भाग आहे. आज स्पर्धा जितकी चकचकीत दिसती आणि यापुढे पण ती दिसत राहणार आहे, त्याच्यामागे अत्यंत महत्त्वपूर्ण असं नाव आहे ज्यांनी या स्पर्धेचा चेहरा मोहराच बदलून टाकला आहे. आणि अशी व्यक्ती म्हणजे अर्थातच Harshwardhan Pathak. हर्षदादा, खूप खूप स्वागत तुझं.
धन्यवाद.
जसं की आम्हाला आधी माहिती आहे की Firodia करंडक सुरू झालं ते आधी भरतनाट्य मंदिरमध्ये व्हायचं, त्याच्यानंतर मग ते यशवंतराव चव्हाणला गेलं, मग त्याच्यानंतर ते अण्णाभाऊ साठेमध्ये आता होतं आहे, गणेश कला क्रीडेला काही त्याचे शोज होतात.
हो.
ह्या सगळ्यामध्ये म्हणजे त्याच्याकडे आधी बघण्याचा स्कोप पण खूप लिमिटेड होता आणि जसा जनरल कुठल्या तरी नाटकाला दिवे केले जातात तशा प्रकारे त्याचे Lights केले जायचे त्या काळामध्ये भरतनाट्य मंदिरमध्ये असताना. तू एक अशी व्यक्ती आहेस की तू आलास आणि तुला असं वाटलं की नाही यार, हे नॉर्मल नाटकापेक्षा वेगळंच काहीतरी झालं पाहिजे, आणि तशा प्रकारे तू लाईट्सचं महत्त्व नाटकामध्ये काय आहे किंवा फिरोदियामध्ये काय आहे हे तू आम्हाला सांगितलंस आणि ते दाखवून दिलंस आणि म्हणून आज ती स्पर्धा होते. त्या पुढच्या प्रवासाकडे आपण येऊच यात, पण तुझी स्वतःची एक लाईट या क्षेत्रामध्ये आपण करिअर करूयात, डिझाईन करूयात, एक्झिक्यूट करूयात, ही सगळी सुरुवात कुठनं झाली?
मी ॲक्च्युली सातवीपासून थिएटर करायचो. पहिले जागर नावाच्या कंपनी थिएटर ग्रुपबरोबर काम करायचो.
संस्था.
तर शाळेनंतर जागरमध्ये काम करत असताना अभिनेता व्हायची भयंकर इच्छा होती. ती खूप लोकांना खाज असते, तशी मला पण होती.
हो हो.
सो मला व्हायचं होतं. पण असं लक्षात आलं की साधारणतः 90च्या दशकामध्ये, 90 सालामध्ये राजाभाऊ नातू आणि पंडित सत्यदेव दुबेंनी पुण्यामध्ये एक वर्कशॉप घेतलं की जे जवळजवळ एक महिन्याचं होतं. त्या एका महिन्याच्या वर्कशॉपमध्ये अभिनेते सगळे पुण्यातले 100 लोक भरती झाले होते, मी पण झालो होतो.
बरोबर.
आणि आमचं ते चाललं होतं. मग त्या वर्कशॉप संपलं आणि मग त्याचं एक प्रोडक्शन करूया असं जेव्हा दुब्यांच्या डोक्यात आलं, नेमकं त्यावेळेला मला नोकरी लागली होती आणि मी पुण्यातनं बाहेर गेलो.
हो.
7-8 महिनेच बाहेर गेलो, पण तोपर्यंत प्रोडक्शन तयार झालं.
तयार झालं.
तयार झालेल्या प्रोडक्शनला मी नोकरी सोडून जेव्हा परत आलो तेव्हा मला काही स्कोप नव्हता ऑन स्टेज.
बरोबर.
राजाभाऊंना विचारलं, काय काहीही बॅकस्टेजचं काम असेल तर द्या. ते म्हणाले बरं, पुढं काहीच बोलले नाही.
<laughs>
ठीक आहे. माझा एक मित्र होता जागरमधला, ज्ञानेश मोरे.
हां.
कधी नव्हे त्या राजाभाऊंनी त्याला असिस्टंट म्हणून घेतला होता लाईट डिझायनिंग करत असताना किंवा लाईटिंगच्या त्या कम्प्लीट प्रोसेसमध्ये.
बर.
तो शो होता आयुष्यात पहिल्यांदाच कवी कुसुमाग्रजांच्या कवितांचा नाट्यानुभव.
हो.
तर त्याची नेमकी शोच्या आधी 4 दिवस IC काहीतरी ती परीक्षा आली, ICWची परीक्षा आली, CAची त्याची परीक्षा आली.
ICWA.
तर परीक्षा आल्यावरती तो जरा म्हणाला की जायला गडबड आहे, आता मला नाही जाता येणार कारण त्या परीक्षाला बसायचं आहे.
बिथरला. हां.
त्याने मला रिक्वेस्ट केली, माझी रिप्लेसमेंट म्हणून जातोस का, मी राजाभाऊंना सांगतो.
हं.
टिळक स्मारकला सकाळी 9:30 वाजता मी ज्ञानेश मोरेची रिप्लेसमेंट आहे. हो का, बरं, असं म्हणून त्यांनी काही लक्ष दिलं नाही. थत्त्यांचे दिवे आले, भरमसाठ दिवे घेऊन आले. जवळजवळ 91 सालीचं घडलेलं प्रोडक्शन ज्याच्यात 120 Lights वापरले होते.
बापरे!
मग ते बघूनच पहिले भीती वाटली की अरे बापरे, हे काय आपल्याला ज्ञानेनी कामाला लावलाय.
हां.
तर मी गेलो, त्यांना म्हटलं मी मदतीला आलोय, काय सांगा. तर गजा बिजा होता, गजा म्हणाला हे दिवे उचलून दे वरती. त्यांनी सगळं नॉर्मल कामाला लावलं. ही सुरुवात होती लाइटिंग या प्रकाराकडे बघण्याची सुरुवात होती की हे काहीतरी वेगळं आहे.
हं.
आणि हे डायरेक्ट 120 दिवे, त्यांनी प्रत्येक दिवे ॲडजस्ट केले, त्याच्या मागच्या वेगवेगळे कलर्स ॲडजस्ट केले आणि तो शो सुरू झाला. शो सुरू झाल्यानंतर खरी गंमत यायला लागली.
हं, हं.
ही सुरुवात होती राजाभाऊंबरोबर काम करण्याची.
बरोबर. पण मग ओके, आपल्याला Lights करता येतात, ते आवडतंय, आपण नुसते ऑपरेटर नाही आहोत, आपण डिझाईन करू शकतोय, म्हणजे आपल्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ते नाटक किंवा तो इव्हेंट आपण कसा बघतोय हे सगळं जमतंय. हे झाल्यानंतर आपण नाटकाबरोबरच फिरोदियाकडे कसा वळालास किंवा ती सुरुवात कुठनं झाली?
ओके, कुठलेही थिएटर हे एक्सपेरिमेंटल थिएटर आहे. म्हणजे मी जे जागरमध्ये करत असलो किंवा समन्वयचा आमचा ग्रुप असला तरी आम्ही एक्सपेरिमेंटल थिएटर करायचो आणि त्याच्याबरोबर काही डान्सर्सच्या बरोबर पण काम करायला मिळायला लागलं.
बरोबर.
हे सगळं कुठेतरी कोणीतरी बघितलं होतं आणि आमच्या कॉलेजमधनं आम्हाला परमिशन नव्हती, किंवा असं म्हणूया की ते कॉलेज लेवल संपली होती आणि उशीर झाला होता ज्यावेळेला आम्हाला Firodia कळला.
कॉलेज कुठलं?
माझं ज्ञानेश्वर विद्यापीठ, म्हणजे ते त्याचा कशाशी कोणाशी काही संबंध नव्हता.
हो. <laughs>
आम्हाला पुरुषोत्तम म्हणजे हेट तुम्ही करायचं नाही, तुम्ही रजिस्टर कॉलेज नाही आहे म्हणून आकलून दिलं होतं राजाभवननी.
बर.
सो कॉलेज संपलं होतं, पण नंतर असं झालं की पहिल्यांदा COP वाल्यांनी मला, त्या माझ्या मित्राचं नाव मी विसरलो, आठवत नाही, पण त्यांनी मला बोलवलं की आमचे Lights करशील का? तर मी म्हटलं हां बघूया तुमच्याकडे काय सोर्सेस आहेत, काय तुम्ही करता. ते ते सगळे 500 वॅटच्या लाईट्समध्ये सगळं ते घडायचं, त्यामुळे ते माझ्यासाठी ते मिणमिणी त्या प्रकाशातच होतं.
हं.
पण त्या काळात तेच अवेलेबल होतं किंवा आपण म्हणूया की ते परवडणारं होतं, त्यामुळे ते तसंच घेतलं जायचं.
हो.
मी त्यांना म्हटलं एक आपण 4-5 दिवे थोडे वेगळे आणूया आणि मजा करूया. परतला पहिल्यांदा 1000 वॅटचे पारकॅन्स वापरले, विंगेतनं 4 आणि एक कुठली तरी डान्सर होती, तिच्या भोवती असं एक काहीतरी पिलरसारखा कपडा होता, त्याच्या आतमध्ये एक, आणि ते जे घडलं, I think त्याच काळात त्याच नाटकाला करंडक मिळाला होता COEPचा.
हं. हं.
हो, 97-98 असेल.
वर्ष? हां.
तर त्या काळात त्यांना करंडक मिळाला. तो म्हणजे फक्त लाईटमुळे नाही मिळाला, त्यांचं प्रोडक्शन खरंच चांगलं होतं. आणि त्या ह्याच्यामध्ये तो एक I opener होता की अरे हे काहीतरी वेगळं दिसतंय आणि हे ब्राईट दिसतंय, हे स्वच्छ दिसतंय, ह्याच्यात काहीतरी करता येईल.
वेगळं दिसतंय.
आणि मग लोकांची डिमांड सुरू झाली की आम्हाला पण काय करता येईल, हे अजून ॲड करता येईल का. भरतनाट्य मंदिरला काही लिमिटेशन्स होती आणि नंतर कालांतराने असं झालं की भरतनाट्य मंदिर सोडून यशवंतरावला यावं लागलं.
यशवंतरावला पण.
I think तीच वेळ होती की जिथे मी अजिंक्यच्या समोर एक प्रपोजल मांडलं की आपण काहीतरी स्टँडर्डायझेशन करूया या सगळ्या सिस्टीममध्ये, की मी वापरतोय, मी ऑपरेट करतोय म्हणून दोनच कॉलेजचं नाटक फार चकचक दिसणार आणि बाकीच्यांचं दिसणार नाही, तर हे बरोबर नाही.
चकचक आहे.
कारण अजिंक्यलाही प्रॉब्लेम येईल ना त्याच्यामध्ये की यार हे तुम्ही पार्सलिटी करताय, त्यांना देताय आम्हाला देत नाही.
हो. करेक्ट.
तर त्यासाठी एक पेपर असा बनला की ज्याच्यामध्ये थिएटरमध्ये फिक्स दिवे लावलेले आहेत आणि जे रिक्वायर्ड असतात त्याच्यापेक्षा जास्त लावलेले आहेत, कारण त्यांच्या पोझिशन्स वाईज ते फिक्स केलेले आहेत.
जास्त आहे.
त्याच्यामध्ये सगळ्या कॅटेगरीजचे दिवे हळूहळू ॲड करायला सुरुवात केली. 1000 वॅटचे बेबी स्पॉट्स ॲड केले, PC spot add केले, नंतर LED पार्कॅन्स ॲड केले, मग हेज मशीन ॲड केलं, स्मोक मशीन ॲड केलं, की ज्या ह्यांनी तुम्ही जे परफॉर्म करताय किंवा तुम्ही जो सब्जेक्ट मांडताय त्याला पूरक तुम्ही रंगरंगोटी करू शकता का, अशासाठी तो केला.
बरोबर.
मग तो त्या मुलांना समजून सांगितलं की लावलंय म्हणजे सगळं नाही मिळणार आहे, तर तुम्हाला चॉईससाठी दिलेलं आहे की तिथे त्या कमी वेळामध्ये मला या अँगलनी दिवा हवा असं एखाद्या लाईट डिझायनरला वाटलं तर तो तिथे असायला पाहिजे.
हां.
हो तिथे नाही आहे बरं का, सॉरी हा, मी देऊ शकत नाही, याच्यात मजा नाही आहे.
मग तसं मजा नाही आहे.
म्हणून जेवढं शक्य आहे, जेवढं बजेट परवडेल असं ते लावायला सुरुवात केली. त्याच्यात अजिंक्यचा एक वेगळाच प्रॉब्लेम होता की भरतमध्ये होतं तेव्हा तिथे रवी वगैरे जे ज्या स्पीडनी एक नाटक संपल्यावरती दुसऱ्या नाटकाचं पॅचिंग करायचं, ते सगळे 15 अँपिअरचे टॉप काढायचे आणि बसा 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 जोडायचे, हे खूप भीतीदायक आहे.
हो.
कुठला अपघात झाला असता तर काहीतरी गडबड झाली असती. आणि ह्याच्या चुकांना खूप, म्हणजे तो चुकायचा नाही पण चुकांना तुम्हाला एक पॉसिबिलिटी असते. म्हटलं हे अवॉइड करायला पाहिजे. तर मी त्याशी बोलताना म्हटलं की एक कन्सोल मी असा ॲड करेन की ज्याच्यामध्ये मागची DMXची केबल पहिल्या घरातनं काढून दुसऱ्या घरात घातली की पहिल्या नाटकाचं ग्रुपिंग चेंज झालं आणि दुसऱ्या नाटकाचं ग्रुपिंग रेडी आहे.
तिकडेच गेले.
म्हणून हे कसं काय शक्य आहे? म्हटलं हो हे शक्य आहे. म्हणून तो ॲव्होलाईटचा कन्सोल आला.
हो.
ॲबोलाइटचा कन्सोल आल्यावरती 4 लाईन आउट आहेत, तुला एका पाठोपाठ 4 थिएटरचं, सॉरी 4 वेगवेगळ्या ग्रुपचं पॅचिंग सगळं रेडी मिळतं. नुसतं पॅचिंग नाही, त्याचं प्रोग्रॅमिंग रेडी मिळतं, जर तुम्ही काही सेक्शन्स करून ठेवले असतील.
बरोबर. भरतवरनं यशवंतरावला नुसते स्विच नाही झालो स्पर्धा म्हणून, तर ती सर्वार्थाने अपस्केल झालेली होती स्पर्धा.
हो हो.
आणि जसं तू मगाशी म्हणालास की भरतमध्ये एक प्रयोग म्हणून काही गोष्टी ॲड केल्या लाईट्समध्ये, मग लोकांची डिमांड यायला लागली. पण एकूणातच एखाद्या गोष्टीची व्हिज्युअल श्रीमंती काय असते किंवा त्यांनी ती एन्हान्समेंट कशी होऊ शकते ही दृष्टी पण मुलांना किंवा कोणालाच नव्हती, तर ती लाईट्समुळे निश्चितच आलेली आहे.
हां. हो.
अशी मी अनेक मुलं बघतो, आपण सगळेच बघतो की ज्यांना लाईट डिझायनिंग किंवा वेगवेगळ्या इव्हेंट्सचं वेगळ्या प्रकारचं लाईटिंग आपण कसं करू शकतो, त्याच्यामागे कसा विचार असला पाहिजे, किंवा हे एक वेगळं क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये आपण आपलं करिअर घडवू शकतो. म्हणजे अर्थार्जन हा एक भाग झाला, पण हे करिअर म्हणून आपल्याला हे दिसू शकतं, हे लोकांना कळलेलं आहे. आणि ह्याचं मूळ स्रोत पुन्हा Harshwardhan Pathak या नावाकडे जातं. सो तू अनेक पिढ्या ॲक्च्युली Lights करणाऱ्या मुलांच्या घडवलेल्या आहेत. सो सब रास्ते गॉड के पास जाते, तसं ते तिथेच येऊन नाव <laughs> शेवटी थांबतं.
हो. हां. म्हणजे मला असं वाटतं की एक छोटंसं परत त्याच्या मागचं कारण असं आहे की राजाभाऊ 94 साली गेले, त्याच्यात पहिल्यांदा मला बोलवलं ते पंडिता गुरु रोहिणी भाट यांनी.
हो.
तर ते म्हणाले की तू तन्मात्रा नावाचं कोरिओग्राफीचं Lights करत असताना राजाभाऊंच्या बरोबर तू होतास, तर आता राजाभाऊ नाही तर तू करशील का आमचे?
हो.
म्हटलं हो, मला काही येत नाही ते अजून, हे डिझायनर बिझायनर तर खूप लांब, मला ते एवढं म्हणून ते खूप कॉम्प्लिकेटेड डिझाईन आहे.
<laughs>
म्हटलं राजाभाऊंचं पंचमहाभूतांची कोरिओग्राफी आणि त्याच्यातलं ते रंगरंगोटी कॉम्प्लिकेटेड आहे.
हो, हो.
ते मला करून बघ, राजाभाऊंचं क्यूशीट आहे आणि त्यांचं डिझाईनचा पेपर आहे आमच्याकडे, करून बघ, चुकलं तर मी ओरडणार नाही.
वा.
म्हटलं नक्की?
<laughs>
म्हटलं हो. त्या म्हणाल्या नक्की. म्हटलं मग आता ठीक आहे, मग आता करू. तर मी ते करून बघितलं. आयुकामध्ये तो शो होता, तन्मात्रा म्हणून त्यांनी केलेली फार अप्रतिम कोरिओग्राफी आहे पंचमहाभूतांवरती.
बर.
राजाभाऊंचं सगळं होतं जसंच्या तसं ते समोर ठेवून मी फॉलो केलं आणि ते जसंच्या तसं एक्झिक्यूट केलं.
एक्झिक्यूट केलं.
पहिला शो होता म्हणून काही ॲड ऑन केलं नाही. म्हटलं आपल्याकडनं वजा नको व्हायला, उगाचच काहीतरी वेगळं करण्याच्या नादात आपलं एक्सपेरिमेंटल इथे नाही.
बरोबर.
आत्ता त्यांचं जे म्हणणं आहे ते करू. ते झालं, शो संपला, ते सगळे ह्या ह्या करत निघून गेले. मी पण घरी आलो. दुसऱ्या दिवशी सकाळी फोन आला बेबी त्यांचा, तू काल जेवायला थांबला नाहीस? म्हटलं मला सांगितलंच नव्हतं म्हणून मी घरी गेलो.
<laughs>
ते म्हणाले हो का, बरं ये जरा माझ्या क्लासवरती ये. म्हणून मी त्या क्लासवरती गेलो. त्याने एक माझ्यासमोर व्हाउचर दिलं, त्याच्यात 94 साली 700 रुपयाचं व्हाउचर होतं. तर मी सही करायला गेलो तर मी 700 रुपये बघितले. तर मी त्यांना असा प्रश्न विचारला की या 700 रुपयातनं थत्यांकडनं जे दिवे आणले होते त्याचेही पैसे मी द्यायचे आहेत का? तर ते म्हणाले नाही, हे तुझे आहेत. अहो म्हटलं मी 50 रुपये घेतो, तुम्ही 700 रुपये देतो, म्हणजे 650 रुपये एक्स्ट्रा, हे कसं काय बुवा, हे नाही जाणार.
त्याच्या मागचं फार महत्त्वाचं वाक्य नंतर त्या बोलल्या की एक लक्षात ठेव, तू केलेल्या कामाने आम्हाला राजाभाऊंची आठवण आली.
वा.
हां, आम्ही राजाभाऊंना एवढं द्यायचं होतो, देत असू, तू प्रोफेशनल म्हणून तुला जास्त देऊ का? मी म्हटलं नाही, हेच खूप आहे. तुम्हाला आवडलं तर तुम्ही 200 रुपये द्या, 700 खूप होतात.
हं.
त्या म्हणाले नाही, घे घे, सही कर आणि जा. तुम्ही ते घेतले, सही केलं आणि खाली येऊन एक पहिली बिडी मारली, कारण डोकं भंजाळलं होतं की घरी काय सांगू.
बापरे!
ज्या वेळेला मी नोकरी करत होतो त्यावेळेला माझा पगार महिन्याचा 900 रुपये होता. तू एका रात्रीमध्ये एक कुठेतरी शो करून 700 रुपये घेऊन आलास, तर मी घरी काय सांगू हा प्रश्न होता.
हं.
कालांतराने त्याच्या मागचा थॉट प्रोसेस कळला की ते एक मोटिवेशन होतं की तुला जर हे कळतंय, तुला जर हे दिसतंय, तर तुला पैशांच्या अभावी हे क्षेत्र सोडून दुसरीकडे नोकरीसाठी जायला लागू नये, म्हणून तू हे कर आणि तुला माझा सपोर्ट आहे.
हं. सुरेख.
I think हे समजायला वेळ लागला, पण ज्या दिवशी हे समजलं त्या दिवशी मी असं ठरवलं की आपण पण हे पुढच्या जनरेशनला द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
आणि ते किती लिमिटपर्यंत द्यायला पाहिजे, तर पहिले सपोर्ट करायचा आणि नंतर काढून घ्यायचा आणि सांगायचं जा.
हं. आता तू तुझं.
असंच राहुल असेल, सचिन असेल किंवा असे बरेच आहेत की त्यांना असं सोडून दिलेलं आहे. राहुल्याला असं जा असं म्हटल्यावरती राहुल्या आत्ता जे काम करतोय इंटरनॅशनल लेवलला ते फारच सुंदर आहे.
हो, हो.
आणि तुम्ही तुम्हाला शिकवलेल्या माणसांना म्हणजे गुरुच्या प्लस कामच करायला पाहिजे.
हं, हं.
राजाभाऊंचं काम जेव्हा सुरू केलं होतं तेव्हा साध्या बरण्या होत्या, दांड्यांचे डिमर होते. त्याच्यानंतर आज MA 3 पर्यंत कन्सोलपर्यंत येणं हा तुमचा वैयक्तिक अभ्यास आहे. पण माझ्यामते प्रत्येक म्हणजे फिरोदियाच्या माध्यमातनं जसं तुम्हाला थॉट प्रोसेसला नवीन थॉट प्रोसेस सुरू करा आयुष्यामध्ये, एक टिपिकल थॉट प्रोसेस न वापरता हा जसा थॉट दिला जातो त्याच्याचबरोबर तो टेक्निकली पण दिला जातो की तुम्हाला आम्ही इतक्या फॅसिलिटीज देतोय तर नीट विचार करा, खरंच तुम्हाला Light Designer व्हायचं आहे का, खरंच तुम्हाला सेट डिझायनर तुम्ही होऊ शकता.
हं. बरोबर. लाईट डिझाईन व्हायचंय का?
म्हणजे माझ्यामध्ये ह्या सगळ्या पॉसिबिलिटीज Firodia करंडक स्पर्धा करत असताना ज्यांनी ज्यांनी डोळे उघडे ठेवून बघितलं त्या सगळ्यांना मिळालेल्या आहे.
हं.
It is not compulsory again की तुम्ही अभिनेता व्हा किंवा Light Designer व्हा, तुम्ही कोणीही व्हा, ती प्रोसेस फार महत्त्वाची आहे.
बरोबर. वाह! काही होऊ शकतं.
त्यामुळे ते बरंच काही देऊन जातं.
जरूर, जरूर. आता या 50व्या वर्षी आपण काय गोष्टी इंट्रोड्यूस करणार आहोत लाईट्सच्या दृष्टीने फिरोदियामध्ये? सो तुमचं काय एक धोरण आहे, प्लॅन आहे?
ओके, 50व्या वर्षीचं इंट्रोडक्शन म्हणून आपण एकदम ग्रँड MA 3 वरती नाही उडी मारणार आहे. दुसरं जे व्हर्जन आहे ग्रँड MA 2 याच्या खालचं, त्याच्यावरती आपण शिफ्ट होणार आहोत.
हं. वाह!
अशासाठी की ते जे कोणी लाईट ऑपरेट करणारे, लाईट डिझाईन करणारे जी ती लोकं आहेत त्यांचं एक सेशन घेतलं जाईल, त्यांना बसवलं जाईल आणि त्यांना व्हर्च्युअल स्क्रीनची गंमत सांगितली जाईल की तुम्ही या, मी तुम्हाला प्रोग्रॅमर देतो, तुमचं जे काही नाटक आहे त्याचं एक बेसिक प्रोग्रॅमिंग करा आणि मग एक्झिक्यूट करा.
गंमत. हं.
ही आपण यावर्षी सुरुवात तर करू, पुढच्या काही वर्षांनी सिंक्रोनायझेशनपर्यंत सुद्धा येऊ शकतो.
हो.
Synchronization of light and sound show म्हणजे काय आहे, तर मी तुमची प्रॅक्टिस बघतो, ती मी शूट करतो, तुमच्याकडनं ओरिजिनल साऊंड ट्रॅक घेतो, किंवा जर नाटक असेल की ज्याला फिक्स साऊंड ट्रॅक नाही तर प्रॅक्टिस बघितल्यावरती मी माझं क्यूशीट तयार करतो आणि तसं प्रोग्रॅमिंग सीन वाईज हे एकाखाली एक करून ठेवतो की तुला जी काही कॉम्बिनेशन्स करायची आहेत ती तुझ्या 10 बोटांनी तिथे लिमिटेशन्स आहेत, पण तुझं तू या कन्सोलवरती काम केलंस तर at given a point particular time तुझी एकाला 100 बोटं पण काम करू शकतात, इतकी त्याची ताकद आहे.
हं. हं. आधीच करू. वाह!
सो हे मला असं म्हणायचं नाही परत की सगळेच उठून Light Designer व्हायला पाहिजेत, काही नाही, कोणीतरी एखादा असेल की त्याला हे आवडेल की तो करेल, पण टेक्नॉलॉजी समजण्यासाठी हे पर्कोलेट करणं फार जरुरीचं आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं.
आणि माझ्या मते जसं लाईटिंगमध्ये तसं साऊंडमध्ये पण काहीतरी आपण करू, जसं सेट डिझायनिंगमध्ये पण करू, जसं मेकअपसाठी पण आपण काहीतरी करू.
साऊंडमध्ये पण आहे.
I think प्रत्येक वेळेला आपण त्यांना जेवढं जेवढं चॅलेंज देऊ आणि जेवढ्या जास्त फॅसिलिटीज ओपन करून देऊ तेवढं ते जास्त चांगला विचार करायला सुरुवात करतील.
ओपन करून देऊ. नक्कीच, नक्कीच. कारण आमचं खूपदा हे बोलणं होतं आणि जे सत्य पण आहे आणि तू पण ॲग्री करशील याच्याशी, की Firodia ही एक कुठल्याही साच्यात ठेवलेली स्पर्धा नाहीच आहे. ती कायम इव्हॉल्व्ह होतीये आणि ही नवीन ॲव्हेन्यूज तर आपल्याला पाहिजेच आहेत, की म्हणजे मुलांना पण ती दृष्टी मिळणार आहे, की माझं प्रोडक्शन आत्तापर्यंत असं होतं नाही, पण मी आता हा मोठा विचारही करू शकतो, कारण माझ्याकडे या या गोष्टी येऊ शकतात म्हणून.
नाहीच आहे. करेक्ट आहे, करेक्ट.
वाह! एक गमतीशीर प्रश्न आहे.
विचार.
तू साधारण 30 वर्ष या क्षेत्रात आहेस, Lights आणि या जास्तच 91 पासून सुरुवात केली.
हां, मी 91 सालापासून सुरुवात केलं.
आत्तापर्यंत जे कुठले शोज केलेत त्याचा साधारण आकडा किती? 25,000, 30,000 अजून?
<laughs> 20-25 हजार असावा, माहीत नाही, पण मी कधी कॅल्क्युलेट नाही केलं.
<laughs> हे इन्सेन आहे.
हां, पण मजा येते त्याच्यात.
आणि कोणाकोणासोबत काम केले, हुज हू असे सांगायचे झाले तर?
हे बघा, आधी जे पुण्यामध्ये करत होतो ना त्याच्यातनं नोकरी सोडण्याचा एक ड्रामा घडला, तो घडला आयशा झुलकामुळे.
वाह!
मी आयशा झुलकाचं प्रकृती नावाचं एक प्रोडक्शन करायला तिने मला मुंबईत बोलवलं. त्याच वेळेला मला माझ्या ऑफिसवाल्यांना कुठेतरी इंडोनेशिया वगैरेला पाठवायचं होतं. मी म्हटलं जाऊ दे, नको करायला नोकरी, आणि मी पूर्ण वेळ लायटिंगमध्ये घुसलो. पण आयशा झुलका असेल, नंतर बच्चन साहेबांबरोबर त्यांच्या बच्चन रिसाइट्स बच्चनसाठी पुण्यातला शो करायला मिळाला.
हो.
नंतर रेग्युलर बेसिसवरती मी आत्ता शंकर एहसान लॉय किंवा सोना मोहपात्रा, अग्नी बँड, बी प्राक असे कित्येक लोकांचे करतो.
हं, हं.
इव्हेंट्स कंपनीची तर खूप कामं करतो, किंवा बऱ्याच वेळेला मला फॅशन शोची कामं येतात, ती पण करतो.
वाह!
नवीन एक गोष्ट त्याच्यात सुरू केलेली की जसं light and sound show synchronization होतं इथे, तर मी एक छोटंसं युनिट बनवलं आहे की जे शो कंट्रोल युनिट आहे.
हां. बरं.
तू त्या युनिटमध्ये प्रोग्राम केलेली लाईटची फाईल टाक, साऊंड टाक, व्हिडिओ टाक, ते कनेक्ट कर आणि फिक्स इन्स्टॉलेशनला एक बटन दाब, तुझा लाईट अँड साऊंड शो सुरू होतो.
हो.
तर त्यातलं पहिलं युनिट लेह लडाखला हॉल ऑफ फेम नावाचं जे वॉर मेमोरियल आहे, तिथे रोज संध्याकाळी 40 मिनिटाचा शो एक बटनावरती सुरू होतो.
हो.
सो मला असं म्हणायचं आहे की तुमच्या हातात असलेल्या टेक्नॉलॉजीचा तुम्ही कसा वापर करू शकता, हे जर फिरोदियाच्या माध्यमातून पुढच्या जनरेशनपर्यंत पोचलं तर माझ्या मते असे खूप चांगले आणि समजूतदार लोक तयार होतील की जी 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 काहीतरी चांगलं प्रोडक्शन्सची व्हॅल्यू क्रिएट करू शकतील.
कसं करता वापर? नथिंग लाईक it.
याच्यात शिकायचं असेल म्हणजे अभ्यास केला तर आजही मला नवीन सॉफ्टवेअर आलं की मी त्याचा तासनतास अभ्यास करतो, तरच त्याच्यात गंमत येते.
हो.
साधं सिम्पल लॉजिक आहे, टेक्नॉलॉजी तुम्हाला काय देते? तर पूर्वी एक बल्ब, हां, आपण असं या भरतनाट्य मंदिरमध्ये जाऊया, एक बल्ब लावायला आपल्याकडे एक डिमर होता, तो वर खाली केला की तो बल्ब लागायचा, किंवा एखादं स्विचचं बटन होतं ते ऑन ऑफ केलं की तो बल्ब लागायचा, म्हणजे दोनच प्रकार होते.
हो. चालू बंद
हा कन्सोल मला 15 वेगवेगळे प्रकार ऑफर करतो की मी एक बल्ब कशा पद्धतीने लावू, कशाच्या नंतर तो लावू, किती वेळासाठी लावू, किती वेळ लावू, किती वेळ बंद करू, हे सगळे ऑप्शन्स तुम्ही प्री प्रोग्रॅम करू शकता. म्हणजे अमोल पालेकरांच्या एका नाटकाचं लाईट करत असताना पोलीस स्टेशनच्या त्या कंट्रोल रूमचा सीन होता आणि तिथे प्रत्येक फोनच्या वरती एक लाईट लावलेला असतो की तुम्हाला तो लाईट लागला की तो फोन रिंग झाला, मग तो पोलीस तो उचलतो आणि कुठे काय प्रॉब्लेम आहे हे ते आयडेंटिफाय करतात आणि तिथे ती त्यांची व्हॅन पाठवतात.
बरोबर.
ही एक त्यांची पद्धत आहे. त्यांनी 8 लाईट लावले होते तिथे आणि ते म्हणाले की सिंक्रोनाइज झालं पाहिजे, मी इथल्या फोनवरती बोलत असताना तो लाईट 3दा लागला पाहिजे, हा लाईट 4दा लागून बंद झाला पाहिजे. हे सगळं मॅन्युअली करणं अवघड आहे. तर ते सगळं प्री प्रोग्रॅम केलं होतं की तुम्ही एक सिंगल की दाबा, तो सिक्वेन्स सुरू होतो की त्यावेळेला त्यांचा दिवा इतक्या वेळा लागेल, त्यांचा दिवा इतक्या वेळा लागेल आणि तो दिवा तितक्या वेळा लागेल. ती रिंग 5 वेळा वाजून बंद होईल, या फोनची रिंग 3 वेळा वाजून बंद होईल. ही जी कॉम्बिनेशन्स आहेत ही तू मॅन्युअली म्हणजे तुला एक 5-6 लोक बसवायला लागतील की अरे हा हात दिवा तू ऑपरेट कर, तो दिवा, शक्यच नाही.
हो.
हे सिंगल हँडेड याच्यावरती होऊ शकतं आणि याला डिझायनिंग म्हणतात की तुम्ही हे डिझाईन करा.
वा,
एक्झिक्युशन करायला मी नंतर राहुलला दिला होता की राहुल मला सगळे शो जमणार नाहीत, तर त्यांनी फक्त क्यूशीट घेतलं आणि जे प्रोग्राम केलं होतं ते एक्झिक्यूट केलं.
क्या बात.
So it is everything is possible.
So thank you so much Harsha दादा. आणि मला खात्री आहे की जी कोणी मुलं हा इंटरव्ह्यू बघत आहेत त्यांना लाईटच्या दृष्टीनं खूप उत्तम मार्गदर्शन मिळणार आहे आणि ती अधिकाधिक मुलं या क्षेत्रात येतील अशी आपण चांगल्या प्रकारे आशा बाळगूयात. जाता जाता स्पर्धेला 50 वर्ष पूर्ण होत आहेत, तर ती स्पर्धा अजून पुढे जाणार आहे, चांगल्या प्रकारे एक्झिक्यूट केली जाणार आहे.
हो.
तर जे स्पर्धक पार्टिसिपेट करणार आहेत त्यांना तो काय सांगू इच्छितोस as a part of Firodia family आणि स्पर्धेबद्दल सुद्धा, संयोजकांबद्दल सुद्धा? अजिंक्यनी ती परंपरा स्पर्धेची पुढे नेलेली आहे, अजून खूप लोक आपल्याला जॉईन झाली आहेत.
तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं तर असं आहे की माझं असं म्हणणं की मला असं वाटतं की फिरोदियाची परंपरा अजिंक्यच्या वडिलांनी सुरू केली, ते साधं विविध गुणदर्शनपासनं.
हो.
त्याच्यानंतर अजिंक्यला त्यांनी अशी दृष्टी दिली की तू हे मोठं कर, असं मोठं कर की ते वाढत राहिलं पाहिजे. तर माझ्या मते त्याच्यामध्ये ही कपॅसिटी आहे की तो त्या फ्रेममध्ये जरी काम करत असला, थिएटरच्या चौकटीमध्ये जरी काम करत असला, तरी ती फ्रेम तोडण्याची ताकद त्याच्या विचारांमध्ये आहे की जे त्यांनी प्रूव्ह केलेलं आहे.
हो.
नाही तर त्यांनी मला कधीच ते पार लावू दिले नसते भरतला, किंवा नंतर ऑब्जेक्शन घेतलं असतं, ते नाटक डिबार केलं असतं.
<chuckles>
असं काही न करता त्यांनी त्या टेक्नॉलॉजीला शेकहँड केला. तर मला सगळ्या पुढच्या जनरेशनला असं सांगावंसं वाटतं की हा विचार फार महत्त्वाचा आहे की तुम्ही नवीन गोष्टी शिकता का, नवीन गोष्टींना ॲब्सॉर्ब करता का, का फक्त त्याच्याकडे घाबरून नको रे बाबा मला कसं जमणार.
महत्वाचं आहे.
माझ्या मते एकदा ट्राय करून बघा. तुम्ही ट्राय केलात तर त्याच्यामध्येच ती निम्मी गोष्ट तुम्हाला जमलेली असते.
जमते.
तर मला असं वाटतं की हा दृष्टिकोन जसा सगळ्यांच्यामध्ये पर्क्युलेट होण्यासाठीची ही जी स्पर्धा आहे, तर ही स्पर्धा काय करते, तर ही स्पर्धा तुम्हाला दृष्टी देते का ती.
हां.
मला असं वाटतं की Firodia म्हणजे काय आहे, तर Firodia म्हणजे फक्त अभिनेते, उत्तम अभिनेते, उत्तम अभिनेत्र्या, उत्तम सिंगर, उत्तम म्युझिशियन, उत्तम Light Designer, उत्तम सेट डिझायनर एवढंच आहे का?
हं. हं.
मला त्याच्या पलीकडे अजून एक त्यांच्या मागची थॉट प्रोसेस दिसते की फिरोदियानी माणसांना, त्या मुलांना काय शिकवतं Firodia, तर कुठल्याही सिच्युएशनमध्ये पॅनिक न होता तुम्ही ती सिच्युएशन कशी हँडल करू शकाल आणि पुढे कसे जाल.
हो.
I think हा एक अत्यंत तुझ्या आयुष्यातला महत्त्वाचा संदेश किंवा महत्त्वाची शिकवण या फिरोदियाच्या या सगळ्या कॉम्पिटिशनमधनं होती.
बरोबर.
त्या मुलांच्या मध्ये ती जी ऊर्जा असते की नाही मला ह्याच्यातनं थ्रू जायचं आहे किंवा मला हे नवीन काहीतरी करून बघायचं आणि ते चुकता कामा नये.
बरोबर.
Not necessary तो पुढे अभिनेता होऊ देत, तो त्याच्या आयुष्यामध्ये कुठेतरी पुढे गेलेले आहेत. म्हणजे मला असं वाटतं की फिरोदियातनं बाहेर पडलेली लोकं काय फक्त अभिनेते नाही झालेले, ते इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगले गेलेले आहेत.
नाहीच, नाहीच, नाही.
तरी त्याची जी मूळ शिकवण आहे ती अगदी छोटी असेल, पण ती इथनं सुरुवात झाली आहे.
हं.
तर हे मला त्या फिरोदियाचं क्रेडिट जास्त वाटतं की फक्त Light Designer होतोय का नाही, त्या Light Designer होण्याच्या मागची जी प्रोसेस आहे किंवा अभिनेता होण्याच्या मागची जी प्रोसेस आहे, त्या मनुष्याची घडण्याची जी प्रोसेस आहे ना, ती जास्त महत्वाची आहे.
नाही. म्हणजे मला आता आपण या फिरोदियाच्या नियमांबद्दल किंवा थॉट प्रोसेसबद्दल बोलतोय, ही पण खरं तर किती मोठी गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या संघामध्ये जर कोणाला लाईटबद्दलचं ज्ञान नसेल तर तुम्ही एक बाहेरचा माणूस त्यात तुम्ही घेऊ शकता ज्याला यातलं कळतं.
हो हो
सो इन अ वे समजा मी काय हर्षा दादा असेल किंवा इतर कोणालाही केलं तर त्यांचा त्या नाटकाशी खरं तर काही संबंध नाही, पण ते स्वतः सुद्धा उत्तमच प्रयत्न करतात, कारण संयोजकांनाही वाटतं की नाही तुम्हाला हे येत नाही ना, मग आम्ही उत्तम माणूस प्रोव्हाइड करू शकतो.
हो, करेक्ट, ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली.
सो ही खूप मोठी गोष्ट आहे.
हे फार म्हणजे हे क्रेडिटेबल आहे, कारण कित्येक ठिकाणी म्हणजे पुरुषोत्तमला सुद्धा बघाल ना तर पुरुषोत्तमला राजाबांनी सांगितलं लाईट डिझायनिंगला पारितोषिक नाही, त्यांनी हे आधीच डिक्लेअर केलं आहे.
हो.
म्हणजे ते स्वतः जगातले बेस्ट Light Designer असून सुद्धा त्यांनी हे केलं.
हो हो,
पण I think काही नियम असणं फार महत्त्वाचं असतं, कारण तेच तुम्हाला बांधून ठेवतं आणि ते प्रोडक्शन चांगलं करण्याला मदत करतं.
बरोबर, बांधून ठेवत आणि जरूर जरूर. Thank you so much एवढा वेळ दिलात त्याच्याबद्दल.
Yes, thank you.
Thank you. Thank you.